रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला शेतकऱ्यांना सगळ्या बांधवांना तुम्हाला सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रतिनिधी बांधवांना इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून सगळ्यांना अगोदर खूप खूप शुभेच्छा देतो शेतकऱ्यांच्या खात्यात सरकारनं दिलेला नुकसान भरपाईचा निधी आलाच नाही शेतकऱ्यावरती संकट आलंय संसार उद्ध्वस्त झालेत त्यांना हातभार लावणं ही जबाबदारी होती पुन्हा संकटाचे भोग सरकार मुळे शेतकऱ्यांना भोगायला नको होते परंतु आता सरकार शेवटी तात्पुरता आनंद देणारं सरकार आहे आणि हे आज हे नुसते हेच नाही तर पंच्याहत्तर वर्षापासून शेतकऱ्याच्या पादरात असेच पडलेत की फक्त आशा लावायची द्यायचं काहीच नाही त्याला एक मन सुद्धा आहे पण आज चांगल्या दिवशी मला ती सांगायची नाही नसता ते आशाला लावायचं आणि पुढं आहे बघा टिंबटिंब दाखवायची अशी सवय आता ते शेतकऱ्याला यांना दाखवा लागणार आहे एखाद आशाला लावायचं आणि टिंबटिंब काय आहे ना तर ते आता दाखवाच लागणार आहे शेतकऱ्यांना आपण लढू दिवाळी पाडवा भाऊबी झाल्याच्या नंतर सगळ्या शेतकरी यांच्या राज्यात असणाऱ्या तज्ज्ञांना अध्यक्षांना आपण अंतर्वलीत बोलून घेऊ चर्चा करू त्यांच्याशी आणि त्यानंतर मग राज्याची बैठक लो मोठी आणि तिथं तारीख आंदोलनाची डिक्लेअर करू आपल्याला रस्त्यावर आणून कपडे फाडवच लागणार आहेत सरकारची त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही सत्तर वर्षे गेले तसे अनेक पिढी आपल्या पुढच्या सुद्धा जाते आता नाही जाऊ द्यायची एकदा सगळ्यांनी ताकद लावायची शेतकऱ्याच्या सन्मानासाठी आपला सन्मान सगळ्यांनी सोडून द्यायचा आणि शेतकऱ्याच्या सन्मानासाठी आंदोलन तो भारायचा दोन सप्टेंबरचा जो शासन निर्णय आहे तो रद्द करावा या मागणीसाठी ओबीसी ते आक्रमक होताना पाहायला मिळत आहे ठिकठिकाणी मोर्चे निघत आहेत नागपूरला निघाला अनेक ठिकाणी निघाले त्यावरून बावनकुळे असं स्पष्टीकरण दिलंय की दोन सप्टेंबरचा शासन निर्णय न्यायिक प्रविष्ट आहे त्यामुळे त्यावर अधिक भाष्य करणं योग्य होणार नाही मात्र हैदराबाद गॅझेट हे मराठवाडा आणि विदर्भ या भागापुरतेच लागू आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठा पंडित समाजाला त्याचा फायदा होणार नाही त्यामुळे ओबीसी नेत्यांनी उगीच गैरसमज करून ते राजकीय अस्तित्वासाठी चाललंय त्यांचं ओबीसीचं त्यांना देणं घेणं नाही सगळ्यात महत्वाचं हो त्यांना राजकारणासाठी ओबीसींचा वापर करायचा सभाला गर्दी करायची मोर्चाला गर्दी करायची ओबीसी नेत्याची धडपड फक्त तेवढ्यासाठी चालू आहे ओबीसींच्या हितासाठी नाही आणि दुसरा मुद्दा तो जे आर कोणी रद्द करू शकत नाही कोणाच्या बापाचे टप्पर नाही त्याला हात लावायचे मी आहे ना इथं मी बघतो ना कोण कोण काय काय करतंय मग त्या जे आर मुळे मराठवाड्यातला मराठा एक ना एक दिवस सगळा आरक्षणात जाणार पुरा कोणी राहत नाही आणि बावनकुळे साहेब ते म्हणणं आहे तुमचं ते, ते, ते पाच जिल्ह्यासाठी मग मराठवाड्यात पाच जिल्हे होते पहिले आता ते आठ झाले आता जे त्याच्यासाठी आहे ना आता सातारा संस्थांसाठी पश्चिम महाराष्ट्रासाठी निघत मी चाललोय बरोबर आणि मराठ्यांनी दम्मा दम्माने जावं ही सुद्धा माझी अपेक्षा पण हे नेते सातत्याने आक्रमक होत आहेत की हा जो जे आहे तो ओबीसी आरक्षणावरून घाला घालण्याचा असलं म्हणतायत दुसरीकडे देवेंद्र फडणवीस म्हणतात की ओबीसी नेमकं खरं काय नाही आमचं तर खरंय आम्हाला माहित नाही फक्त तात्पुरता आनंद नको आहे याच्यातला मी मला खरं ती लागते जे फडणवीस साहेबांवरती मराठ्यांचा विश्वास बसलाय तो डळू देऊ नये त्यांनी आमची एवढीच अपेक्षा आहे मराठवाड्यातला मराठा त्याला प्रमाणपत्र वितरित होणं गरजेचं आहे जे आरचा ओके आहे त्याचं काही टेन्शन नाही तो बिघाडला बी थोडाफार जे आर तरी त्याला सुधारित करायची जबाबदारी सरकारनं उचललेली आहे त्याचं काही टेन्शन नाही आम्हाला प्रमाणपत्र वितरित पाहिजे नाही तर फडणवीस असं वाटलं इकडे ओबीसीला आम्ही म्हणतो तुम्हाला का लागत नाही म्हणजे ओबीसी खुश मतदानापुरता आणि मराठ्याला सांगायचं तुम्हाला जे आर दिलाय म्हणजे मतदानापुरता मराठा खुश हे मायापेक्षा चलत नसत तुम्ही खुशच करणार आम्ही तुम्हाला पण आमचे प्रमाणपत्र सुद्धा आम्हाला मिळाले पाहिजे जो आम्हाला देईल त्याच्यासाठी मराठी सुद्धा ताकते ना त्याच्या मागे राहणार पण तात्पुरता आनंद हा जमत नाही हा तुम्ही जे आर काढला त्याचं कौतुकच केलं आम्ही त्यात काय पण प्रमाणपत्र आम्हाला वितरित होणं गरजेचं आहे तुम्हाला डाव वाटत असेल आम्ही ओ विषयला धक्का लागत नाही म्हणजे ओ विषय तुमच्याकडेच राहणार मग मराठा सांगितलं तुम्हाला जे आर दिलाय म्हणजे मराठी तुमच्याकडेच राहणार मग ह्या भ्रमात मात्र राहू नका कारण इथं मनोज रांगे हे लक्षात ठेवायचं मी तात्पुरत्या आनंदावर जगत नाही मला प्रमाणपत्र वितरित पाहिजेत जे आर एकदम ओके त्याच्याबद्दल फडणवीस साहेबांचं कौतुकच पण या काढलेल्या जिहारवरून वरून तायवड्या असं म्हणताय की हा जिहार रद्द केलाय काय आणि नाही केला काय ओबीसी आरक्षणाला धक्काच लागत नाही म्हणजे तायवड्यांची भूमिका भुजबळ आणि यांची भूमिका कुणीतरी फुटपर्थ न वाटत त्या तायवड्या भाऊला एकच आहे आमचं फक्त बाकीचं नाही त्यांनी इतक्या दिवशी विरोध केला आम्ही त्यांना बोललो नाही एक शबानं कारण ते वयानं मोठे दिसते ज्येष्ठ दिसतात ते कोण आम्हाला माहीत पण नव्हतं यांनीच सांगितलं की ते कोण बी आहेत म्हणून आधी माहीत बी नव्हतं बरं ठीक आहे कुणबी मराठा असून तुम्ही तिकडं का लढत नव्हतो कारण एक तर तुम्ही जिजाऊच्या भूमीतले आणि जिजाऊच्या भूमीनं या राज्यातल्या मराठ्यावर किंवा शेतकऱ्यावर किंवा सगळ्या जाती धर्मावर कधी अन्याय होऊ दिला आणि तुम्ही त्या भूमीतले आमचं दीडशे वर्षाचं आरक्षण नोंदी असून सुद्धा तुम्ही विरोध करताय म्हणजे आम्हाला तुमच्याबद्दल ना आता ती घराणा जी असते ना ती यायला लागली त्याचं कारण पण तसंच आहे तुम्ही त्यांच्या कोणीच राहा हरकत नाही अरे पण तुम्ही ज्यांच्या कोणी त्याचे काय बोलतेत राहतो मला ते जातवान कुणबी जातवान कुणबी मराठा हे नाही ऐकून घेऊ शकत बोग शेण काय म्हणते त्यांना इतकं वयाचं असो तरी त्यांच झेंडत येत असले स्वाभिमानी विकलेले ना आम्ही नाही बघितले आणखीन कुणबी नाही बघितला आणि मराठा बी नाही बघितला आणखीन आतापर्यंत नाही बघितला जेव्हा आपल्याला कसले घाण दुसणे द्यायला लागलाय अवमान करायला लागलाय हिनवाय लागलेत वडे भाऊला तरी हे तिथंच लाळ घोटीत येत एखादा लाथे ठोकील ना चाल सरक म्हणून बाजूला जातवान कुणबी आहे मी मराठा मी सत्याच्याच बाजूने बोलणार मराठे हे पूर्वीपासून कुणबी आहेत आता मी इथून पुढे म्हणणारच ते म्हणा सोडून जे याला घाण घाण बोलते त्यांच्याच बाजून राहते काय असले कुणबी मराठे नाही बघितले आम्ही जातवाना चल कुणबी मराठा सहनच नाही करू शकत म्हणजे कुठेतरी चुकत नाही तर काय घाण बोलते ज्याच्या कोण राहते तेच घाण तुमचे टिंगल ओढवाय तेच तुम्हाला हिनवायला लागले जातवान कुणबी राहू शकत नाही अशा ठिकाणी अशा ठिकाणी राहू शकत नाही आणि जातवान मराठा बी नाही राहू शकत कारण आम्ही दोन्ही एकच कोण कुणबीन मराठा वेगळा नाहीच आत्ता माहीत झालो आम्हाला हे बी मराठा आहे म्हणून माहित पण नव्हतं आम्हाला वाटलं तेच एक चाललंय त्यांचा वाजवतोय नगारा तिकडे चलो कब इवळ हिवळ अरे पण तू जिजाऊच्या भूमीतले तुम्ही आमचे आहेत बरं तुम्ही ते आमचे असून त्यांच्या कोंक लढा पण तुम्हाला सन्मान तर पाहिजे ना हिनवायला तो या वयात जर असं हिनविलं ना यायला आमच्यासारखा असा तुटून पडला असता नाही केली नाही परंतु शेतकऱ्यांनी सुद्धा काय आपल्या लेकरांना वर्षातून एकदा येत आहे जसं होईल तसं आपलं तोटकी मुटकी कशी आपली दिवाळी साजरी करावी कोणाचं ऐकून लेकरं नर्वस होते संकट हे आपल्या पाठीला पोहोचले जसं असेल तसं दोन घास गोड लेकरांना खाऊ घालावेत कारण त्या येणाऱ्या सोयाबीन मधून येणाऱ्या कापसातून आमच्या लेकरांना थोडेफार कपडे मिळणार होते दोन गास गोड मिळणार होते पण आता शेतकऱ्यांचे कुटुंबच उद्ध्वस्त झाले सगळे आणि शेतकरी शेतकऱ्यांना मुद्दाम सरकारही निधी देत नाहीये मदत करत नाहीये मुद्दाम अडचणीत आणत आहे जाणून बुजून तात्पुरता आनंद देत आहे यांचे कपडे आपल्याला सगळ्या शेतकऱ्याला शेतकरी नेत्याला एकत्र येऊन सरकारचे कपडे फाडावेच हो लागणार आहेत आणि शेतकऱ्याच्या सन्मानासाठी उभा राहावाचा लागणार आहे त्याच्याशिवाय पर्याय नाही आणि एकदा सगळ्यांनी पक्ष सत्ता संघटना हे सगळं सोडून एक जसे मराठी एकत्र आले होते ताकतेने एकत्र यायचं आणि शेतकऱ्याचा सन्मान वाढवायचा नसता पुढच्या पिढ्या सुद्धा शेतकऱ्याच्या बर्बाद होऊ शकतात एक शेवटचा प्रश्न आहे वेगवेगळ्या प्रकारचे फटाके आलेले आहेत वेगवेगळे नेते वेगवेगळ्या नेत्यांना वेगवेगळ्या फटाक्यांची उपमा देतात तुम्ही भुजबळांना कोणत्या फटाक्याची उपमा त्याचा हर जाऊ नका त्याच ही चरण दिवसात चांगला जात नाही अलीबाल कस लागून दिसतो तो घुरट ते ठुसकं बघितलं तुम्ही फास फटाका वाजत नाही नुसतं मागून दोरून निघतो तुम्ही बघितला की नाही मलला माहित तसा घुरट्ट वास सोडित होतो मागून एखादं बरं ठुसकं सोडलेलं वाजत नसतं पण सगळ्याला घराच्या बाहेरच काढीत होती नागदा होऊन असं तसं आहे ते ठुसकं ठुसका फटाकडा येते